नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
बघितलेली आहे. ज्या सत्तेला रक्कम घालवली या देशाच्या सरकार चालवण्यासाठी, त्याचा कधीतरी विचार तुम्ही केला पाहिजे. दोन चाकी वाहन खरेदी करायला गेला तर अठ्ठावीस टक्के कर आहे त्याच्यावर, जीएसटी अठ्ठावीस टक्के. टू व्हीलर खरेदी करायला गेला तर अठ्ठावीस टक्के कर आहे. सर्वसाधारण अठरा टक्के कर आपल्या खिशातनं जातो. पन्नास हजार रुपयाचं घर चालवतो आपण, पन्नास हजार रुपये खर्चाचं, नऊ हजार रुपये दर महिन्याला, वर्षाला एक लाख पाच हजार, सव्वा लाखापर्यंत, काही काही लोक दोन लाखापर्यंत केंद्र आणि राज्याला कर भरतात. आपल्या खिशातून एवढी मोठी रक्कम जाते आणि मग शेतकऱ्यांना काय मिळतं तर शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिल्लीचे केंद्र सरकार, सहा हजार राज्य सरकार. आपला खिसा एवढा मोठा मारलेला आहे आणि त्यामुळं आपण सगळ्यांनीच विचार केला पाहिजे की आपलं गमावलंय काय आणि आपल्याला मिळालं काय. माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी हे सगळं घेतलं असेल असं मी समजतो, त्यामुळे लय आता मी घासत बसत नाही. ही निवडणूक मित्रांनो फार महत्वाची आहे. काही लोक खाजगीत सांगतात जयंत पाटील उभं राहिलं की आम्ही देणारच मत त्याला, पण आता सध्या इकडे करतो तिकडे करतो. मी तुम्हाला मुद्दामूनच मोठ्या संख्येनं आज इथं निमंत्रित केलं हे सांगायला, ही माझ्या भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळं मी उभा आहे असं समजून मतदान करायचंय. मला मी विधानसभेला उभं राहिल्यावर जसं मतदान तुम्ही करता तसं मतदान सत्यजित आबांना पडलं पाहिजे. आम्ही आणलेला आपल्या समोरचा चेहरा सरळ आहे, सोज्वळ आहे, प्रामाणिक आहे, शेतकऱ्याचा कुटुंबातला आहे, साखर कारखान्याशी काही संबंध नाही, त्यामुळे दराचा आणि बिराचा जर काय अडचण आली तुम्ही जाऊ शकता आणि ते आमच्या कुणावरही मोर्चा काढू शकतात, कारण ते शिवसेनेत आहे. त्यामुळे आमचा त्यांच्यावर बोजा नाही आहे, पूर्ण मुभा आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायला पूर्ण त्यांना अधिकार आहे आणि भेटी तुमच्या होणार नाहीत असं होणार नाही. दर वर्षाला एकदा, दोनदा, तीनदा जेवढं जमेल त्यावेळी सत्यजित आबा तुम्हाला भेटायला येतील, ही गॅरंटी मी घेऊ शकतो.
त्यामुळे सध्याचे खासदार संपर्कात कमी आहेत, बऱ्याच जणांना भेटलेही नाहीत असे तक्रार लोकांची आहे. आणि आधीचे खासदार होते त्यांचे प्रश्न आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यावर मी जास्त बोलत नाही. पण ह्या दोघांच्या पेक्षा तिसरा नवा चेहरा तुमच्या समोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं आलेला आहे, जो दहा वर्ष विधानसभेत आमदार म्हणून काम करणार होता. अतिशय प्रभावीपणानं ज्यांनी काम केलं आणि तुम्हा सर्वांना या विधानसभा मतदारसंघाचेच नाही तर सगळ्या लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न दिल्लीत मांडायला चांगलं प्रामाणिकपणाने काम ते करू शकतात असा माझा विश्वास आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातलं आणि देशातलं चित्र आता बदललेलं आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष हे चारशेच्या पलीकडचा नारा देत होते, पण सध्या दोनशे पार करणं ही डिफिकल्ट आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे अकलूजला जाऊन एक छोट काम आम्ही केलं तर भारतीय जनता पक्षवाले रात्रंदिवस हेलपाटे घालत बसले तिथं. आम्ही कधीतरीच काम करतो, पण केलं की अकलूज मध्ये दोन वेळा गडकरींची सभा, एक वेळा मोदी साहेबांची सभा, पाच वेळा फडणवीस साहेबांची सभा, उद्या सकाळी सहावी सभा आहे त्यांची, आणि अनेक मंत्री तिथं पडून आहे. मला काय त्यांच्यावर बोलून तुमचा वेळ घ्यायची गरज नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचं राजकारण बदलायला लागलेलं आहे. आमचं सरकार गेलं, पन्नास आमदार बानुगडे पाटील साहेबांचे तिकडे गेले, बेचाळीस आमदार आपले तिकडे गेले. मी जाणाऱ्या सगळ्यांना म्हणत होतो, जाऊ नका, घोटाळा होईल, माझं ऐका, लय मोठं लफडं होईल, माणसं येणार नाहीत बरोबर. शरद पवार साहेब, मुश्रीफ साहेब तुमच्या मतदारसंघातील जर भाषण करायला लागले, दहावीस हजाराचा कार्यक्रमच झाला म्हटलं, निवडून विधानसभा दिसणार नाही म्हटलं, विधानसभा दिसणार नाही म्हटलं. आंबेगावला शरद पवारांची सभा झाली तर तिथं काय परिस्थिती होती? मी त्यावेळी सांगितलेलं, हे सगळे निघालेले त्यावेळी आता मोदी साहेबांनी एक सत्तर हजारची घोषणा केली तिकडं कुठंतरी भोपाळला, सगळे पळून गेले. आता चित्र जास्त स्पष्ट झाले. महाराष्ट्र शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या मागे ठामपणाने उभा राहिला. आता आपल्याला अच्छे दिन येत आहेत, त्यामुळे ऐनवेळी घोटाळा करू नका. म्हणजे जयंत पाटील उभा राहिला की बघू, आणि इकडं तसलं नाही चालणार, आपल्याला महाग जाईल. बानुगडे पाटलांच्या पासून उद्धव ठाकरेंपर्यंत सगळ्यांना हा विश्वास आला पाहिजे की जयंत पाटील यांनी शिवसेनेच्या उमेदवाराचं एवढं चांगलं काम केलं. या सगळ्या लोकसभा मतदारसंघात सगळ्यात चांगला लीड इस्लामपूर विधानसभेचा आहे, हे त्यांना सांगता आलं. मी तुम्हाला सारखं सांगतोय, चांगले दिवस यायला लागले. समजने वालों को इशारा काफी है. आपलंच सरकार येणार आहे, चार महिन्याने आपलंच सरकार येणार आहे. आजच सरकारी अधिकारी फोन केला तर इतके नम्रपणे बोलायला लागलेत मागच्या महिन्याभरात. सगळ्यात जास्त चटकन वास कोणाला येतो तो सरकारी अधिकारी. त्यामुळं आपण या निवडणुकीत आज मागे गेल्यावर उद्याचा पूर्ण दिवस सात तारखेपर्यंत सत्यजित आबांची मशाल चिन्ह इथं ठेवलेलं आहे, त्या मशालीच्या मागे पूर्णपणाने मतदान कसं होईल, कोणाला कोणत्या मुद्द्यावर आपल्या विरोधी मतदान द्यायचं असेल तर त्या घरात जाऊन बसा आणि त्यालाही पटवा आणि आपल्या बाजूने आलं पाहिजे. मला मतदान देत नसतील त्यांना म्हणून ठीक आहे जयंत पाटलाला राहू दे, उसको गोली मारो, लेकिन हे सत्यजित आबा सरळ माणूस आहे, याला दिलाच पाहिजे. काही झालं तरी मत काढल्याशिवाय घराच्या बाहेर यायचं नाही. एवढं काम उद्याचा दिवसभर करा. आपली मतं आहेतच, पण जी आपल्याला मत देणार नाही अशी शंका आहे त्याच्यापर्यंत जाऊन पोचा. आज उद्या सगळे प्रकार होतील. माझा तुमच्या ताकदीवर मेहनतीवर विश्वास आहे. तुम्ही त्याच्या पलीकडे जाऊन काम एकदा करायचं ठरवलं तर प्रचंड बानुगडे पाटील साहेब माझ्या हे सहकारी एवढे प्रचंड ताकदीचे आहेत की तुम्हाला निवडणुकीत प्रत्यय, निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी प्रत्यय ही आपलं सगळं घरदार विसरतात आणि बूथवर सकाळपासून पाच वाजेपर्यंत बसलेले. ह्यांच्याच जीवावर मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि आता राजकारणात अंतिम टप्प्याच्या निवडणुका, लढाया आपण करायला लागलोय. सगळ्या महाराष्ट्रात शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली दहा उमेदवार महाराष्ट्रात आपण उभे केले. या दहाही ठिकाणी बानुगडे पाटलांचं, शिवसेनेचं प्रचंड सहकार्य आपल्याला आहे, काँग्रेस पक्षाचं प्रचंड सहकार्य आपल्याला आहे आणि त्यामुळं दहाच्या दहा ठिकाणी तुतारी वाजते वाजेल असं सगळे म्हणतात. मी दहा नाही पण किमान आठ तरी होतील असं मी, नाही तर आपलं ते चारशे पार सारखं होऊ नये. आणि म्हणून मी काहीच उद्योग केलेला नाही. दोन अडीच महिने मी तुम्हाला बराच कमी भेटलो. प्रत्येक उमेदवार निवडताना पूर्ण वापरायचा प्रयत्न केलेला आहे. चूक होणार नाही असं काम करायचा प्रयत्न केला आहे. एखाद दुसरी झाली असेल पण इतकं परफेक्शन झालेलं आहे की सगळीकडे जाईल त्या दहाही ठिकाणी लोकांचा प्रतिसाद प्रचंड आहे. खरं सांगू, ही निवडणूक आता जनतेनेच हातात घेतलेली आहे. माझे श्रेय कमी, महाराष्ट्रातली जनताच मराठी माणसांचे, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे फोडाफोडी तुम्ही केली याचा प्रचंड राग महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात आहे. आणि मग महागाई, मग बेकारी, मग महिलांच्यावरचे अत्याचार, सगळ्याच गोष्टी आज एवढ्या आहेत की ज्यांना निवडून दिलं त्यांनी याच्या बाबतीत काहीच केलं नाही. हा माणसांच्या, सामान्य माणसांचा प्रचंड द्वेष आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.